मिरजेतील प्रभाग 2 मध्ये माजी सैनिक वसाहत ईदगाह या ठिकाणी मेलेले कुत्रे उचलण्यास वेळ केल्याच्या कारणावरून महानगरपालिकेच्या मानधनावर काम करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांच्या डोक्यात रॉड घालून जखमी करण्यात आले. मनोज रामा जगताप वय वर्ष 52 असे जखमी झालेल्या सफाई कर्मचाऱ्याचे नाव आहे. शनिवारी मनोज जगताप हा कर्मचारी सकाळी या भागात घंटागाडीमार्फत कचरा गोळा करण्याचे काम करत होता. यावेळी माजी सैनिक वसाहत या ठिकाणी कुत्रे मरून पडले होते. माहिती मिळाल्यानंतर हा कर्मचारी त्या ठिकाणी कुत्रे उचलण्यासाठी गेला असता या ठिकाणी राहणाऱ्या महेश सिंग राजपूत यांनी कुत्रे उचलण्यासाठी वेळाने का आलास म्हणून शिवीगाळ करत डोक्यात रॉड घालून जखमी केले. तसेच सोबत असणाऱ्या महिला सफाई कर्मचारी यांना सुद्धा शिवीगाळ केली. जखमी झालेल्या मनोज जगताप या कर्मचाऱ्याला घंटागाडीतूनच उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. त्याच्यावर मिरज शासकीय रुग्णालयात उपचार करण्यात आले. या प्रकरणी महेश सिंग राजपूत यांच्या विरोधात महात्मा गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ते कामावरती कुत्रं मेलं होतं आणि ते बैला त्याला काय तर उद्धट बोलला त्यानं. मी का बोलला असं म्हणून असं कुत्रं घ्यालोय आणि हात मग अँगल येऊन डोक्यात घातला मग.
बरं, काय झालं?
रक्त आलं. आमच्या ड्रायव्हर मुजाहिद आगा.